Sanjay Gandhi Niradhar Anudan Yojana, त्याचबरोबर वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना आणि विधवा पेन्शन योजना या सर्व योजनांमधील लाभार्थ्यांना अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आणलेला आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर निराधार योजनेमध्ये बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे शेवटचे 3 दिवसच तुमच्याजवळ बाकी आहेत. बघा, अति महत्त्वाचं आहे आणि व्यवस्थित आणि खरी माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, 30 जून ही आहे शेवटची तारीख आहे आणि या तारखेला तुम्हाला या तारखेपर्यंत एक काम तुम्हाला करायचं आहे आणि महत्त्वाचं काम आहे, सर्व काही डिटेलमध्ये सांगणार आहे. अन्यथा हे जर काम तुम्ही केलं नाही तर अन्यथा तुमचे जे पुढील मानधन आहे किंवा जे पेन्शन आहे ते तुम्हाला मिळणार नाही आहे. तर बघा, हे मी सांगत नाही आहे, स्वतः सांगत नाही आहे, तर हे शासन स्पष्ट सांगत आहे, शासन निर्णयांमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, काय आहे ते काम, कोणतं काम तुम्हाला करावं लागणार आहे 3 दिवसामध्ये, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, तुम्हाला माहीतच असेल की आतापर्यंत खूप साऱ्या यूट्यूबवर व्हिडिओजमध्ये सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला 30 जूनपर्यंत सर्वचे सर्व कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये घेऊन जायचे आहेत, ज्यामध्ये की तुमचा उत्पन्नाचा दाखला आहे, त्याचबरोबर इतरही जे कागदपत्र आहेत, अधिवास प्रमाणपत्र ज्याला आपण डोमेसियल सर्टिफिकेट असं म्हणतो, त्याचबरोबर जन्माचे प्रमाणपत्र किंवा मग रहिवासी दाखला, इतर खूप सारे दाखले असे सांगण्यात आलेले आहेत. परंतु मी या अगोदर एक व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्हाला कोणताही कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये नेण्याचं काहीही कारण नाही. आता हे कागदपत्र कशासाठी सांगत आहेत ते की तुम्हाला जर वाढीव अनुदान पाहिजे असल्यास हे कागदपत्र तुम्हाला 30 तारखेच्या आत तिथं नेऊन द्यावे लागणार आहेत. परंतु एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, मागं मी एक व्हिडिओसुद्धा बनवला, त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि वेळोवेळी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मधामधात सांगतच असतो की तुम्हाला कुठल्याही प्रकारचे कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये न्यायचे नाही आहेत. कशासाठी? वाढीव अनुदानासाठी. वाढीव अनुदानासाठी सरकारनं कुठल्याही प्रकारचे कागदपत्र मागितलेले नाही आहेत. आता बघा, तुम्ही जे कागदपत्र जोडलेले आहेत तुमच्या योजनेसाठी, जसं की निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, दिव्यांग योजना आहे, यामध्ये थोड्याफार प्रमाणात वेगवेगळे कागदपत्र लागतात, बाकी सर्व एकच कागदपत्र असतात, परंतु 1-2 प्रमाणपत्राचा फरक पडत असतो. तर हे जे कागदपत्र आहेत, तुम्ही जेव्हा योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केला होता त्याच वेळेस तुम्ही दाखल केलेले होते, लागलेले होते आणि इतरही काही कागदपत्र जे लागणारे होते 1-2 ते सुद्धा त्याची पूर्तता तुम्ही केलेली असेलच. ज्यांनी केलेली नाही आहे त्यांनी जर ते तर नेऊन दाखल करायचे, कारण की ज्यांनी जी पूर्तता केली नसेल त्यांना मग हे हप्ते आलेच नसतील.
पण ज्यांनी सर्व कागदपत्रे ओके रेडी आणि त्यांना दिलेले आहेत, त्यांचे जे हप्ते येत आहेत, तर त्यांच्यासाठी कुठलेही कागदपत्र त्या ठिकाणी नेऊन द्यायची गरज नाही आहे वाढीव अनुदानासाठी, कारण की अजूनपर्यंत शासनाकडून असं काही परिपत्रक किंवा शासन निर्णय आलेला नाही आहे. परंतु हे मी आज जे सांगणार आहे तुम्हाला 30 जूनपर्यंत एक काम जे करण्याचं सांगत आहे त्यामध्ये तुम्हाला एक दाखला लागणार आहे आणि तोही दाखला तुम्हाला मी सांगतो त्याप्रमाणे तिथं द्यावे लागणार आहे. आता तो दाखला कोणता आहे आणि कसा लागणार आहे हे मी स्वतः सांगत नाही आहे, तर हे याचा शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयानुसारच तुम्हाला तो दाखला तिथं द्यावा लागणार आहे. आता हा दाखला वाढीव अनुदानासाठी नाही आहे, तर तुमचं जे रेग्युलर अनुदान येणार आहे त्यासाठी लागणारा दाखला आहे. आणि भविष्यात जर 2-4 महिन्यांना म्हणा, 3 महिन्यांना म्हणा, तुमचं वाढीव अनुदान जर वाढलं तर त्याच्यासाठी सुद्धा हा दाखला हाच लागणार आहे, पुढे देण्याची गरज नाही आहे. आणि पुढे कधी द्यावा लागेल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता कोणता आहे तो दाखला आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्व निराधार मंडळींना, सर्व जे निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत त्या सर्वांना हा एक दाखला लवकरात लवकर 30 जूनपर्यंत आपल्या तहसील कार्यालयामध्ये घेऊन जायचा आहे आणि तिथं दाखल करायचा आहे, त्यांच्याकडे जमा करण्याचा आहे. आता बघा, तो दाखला कोणता आहे तर हयातीचे प्रमाणपत्र. बघा, दरवर्षी तुम्हाला हे जे प्रमाणपत्र आहे दरवर्षी एप्रिल ते जून या कालावधीमध्ये हा दाखला जो आहे तहसील कार्यालयामध्ये घेऊन जायचा असतो आणि त्यांना तो एक प्रूफ असतो की जे लाभार्थी आहे, जो लाभार्थी आहे, जसं की वृद्धापकाळ योजना आहे, इतरही योजना आहे, त्यामध्ये हा जो लाभार्थी आहे हा लाभार्थी अजूनही हयात आहे, म्हणजे जिवंत आहे आणि म्हणूनच त्याचा हे जे हयात प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला तिथं द्यावं लागते आणि त्यानुसारच तुमचं जे अनुदान आहे ते तुम्हाला रेग्युलरली चालू राहते. आता हा जो दाखला आहे दरवर्षी तुम्हाला द्यायचा असतो आणि या वर्षीचा देण्याची जी तारीख आहे शेवटची ती 30 जून आहे. बघा, शासन निर्णय यासाठीचा जो 2023 मध्येच काढण्यात आलेला होता आणि त्यानुसार तुम्हाला फक्त आणि फक्त हयातीचं जे प्रमाणपत्र आहे, हयातीचा जो दाखला आहे तोच तुम्हाला दरवर्षी 30 जूनपर्यंत तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागणार आहे. आता या वर्षीची 30 तारीख आता लवकर येणार आहे, 2-3 दिवस शिल्लक आहे आणि शेवटची तारीख तुम्हाला सांगितलेली आहे 30 जून आहे आणि त्या 30 जूनपर्यंत तुम्हाला हा जो हयातीचा प्रमाणपत्र आहे, दाखला आहे, हा लवकरात लवकर तहसील कार्यालयांमध्ये जमा करावा लागणार आहे. कारण की हा दाखला जमा केल्यावरच तुमचं जे पुढील अनुदान आहे, तुमचे जे 1500 रुपये येत आहेत अनुदान, ते तुम्हाला मिळणे चालूच राहणार आहे. म्हणजे जुलैचे मानधनसुद्धा यावर अवलंबून आहे, हे लक्षात घ्या. जुलैचं मानधन रिलीज केलेलं आहे सरकारनं आणि हा दाखला दिल्यानंतर तुम्हाला ते मानधनसुद्धा मिळणार आहे आणि पुढचे मानधनसुद्धा येणार आहे, ते मिळत राहणार आहे 1 वर्षापर्यंत. म्हणून हे खूप अतिमहत्त्वाचं कागदपत्र आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर जमा करायचं आहे. आता कुणाकुणाला जमा करायचं तर बघा, सर्वांनाच जमा करायचं आहे. जे या योजनेमधील निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत त्या सर्वांनाच हे कागद हा जो आहे दाखला हा जमा करावा लागणार आहे. आता बघा, यामध्ये आता एक गोष्ट आणखीन आहे की ज्यांनी ज्यांनी हे दाखले दिलेले आहेत या अगोदर, म्हणजे हे जी एप्रिल महिन्यापासून तर जून महिन्यापर्यंत याची प्रोसेस चालत असते, हे दाखले तहसील कार्यामध्ये नेऊन द्यायची. जर तुम्ही हे नेऊन दिलेले असतील तर मग तुम्हाला पुन्हा आता देण्याची गरज नाही आहे. हा वर्षातून फक्त एकदाच द्यावा लागत असतो आणि एप्रिल ते जून या कालावधीमध्ये हा जो दाखला आहे हा द्यावा लागत असतो, हयातीचे प्रमाणपत्र ज्याला आपण म्हणतो. आता तुम्ही मला म्हणाल की सर, जे उत्पन्नाचा दाखला आहे तो सुद्धा लागणार आहे का? कारण की खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये यूट्यूबवर, सोशल मीडियावर हे सुद्धा सांगण्यात येते की उत्पन्नाचा दाखलासुद्धा घेऊन जायचा आहे आणि तिथं तुम्हाला द्यायचा आहे. तर उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही आहे. तुम्हाला माहीत असेल की एक शासन निर्णय काढण्यात आलेला होता आणि त्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं होतं की उत्पन्नाचा दाखला जो आहे हा फक्त आणि फक्त तुम्हाला 5 वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच द्यावा लागणार आहे. म्हणजे तुम्ही जर या अगोदर उत्पन्नाचे दाखले जर दिलेले असाल, कारण की 2023मध्येच हा शासन निर्णय काढण्यात आलेला होता आणि त्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की एकदा का उत्पन्नाचा दाखला आपल्या कागदपत्रांसोबत सबमिट केलेला असेल तर नंतर मग तुम्हाला 5 वर्षापर्यंत हा उत्पन्नाचा दाखला जमा करण्याची गरज नाही आहे. 5 वर्ष झाल्यानंतर 5व्या वर्षी तुम्हाला हा जो उत्पन्नाचा दाखला आहे पुन्हा द्यावा लागणार आहे. परंतु आता 5 वर्ष अजून कंप्लीट झालेले नाही आहेत, म्हणून तुम्हाला सध्या तरी उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार नाही. फक्त हयातीचं प्रमाणपत्र किंवा हयातीचा दाखलाच तुम्हाला नेऊन द्यायचा आहे, कारण की पुढील जे आपलं अनुदान आहे ते रेग्युलर सुरू राहावं यासाठी जे हयातीचं प्रमाणपत्र आहे हे अत्यावश्यक आहे आणि तुम्हाला दरवर्षी ते द्यावंच लागणार आहे. हे गोष्ट लक्षात घ्या. मी आज सांगतोय की तुम्हाला हयातीचा दाखला द्यायचा आहे, नंतर द्यावा नाही लागणार असं नाही आहे. तुम्हाला दरवर्षी तुम्हाला हा जो हयातीचा प्रमाणपत्र आहे हे द्याव्याच लागणार आहे तुमचं अनुदान मिळण्यासाठी. तर ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की कमेंट्स करा आणि तुम्हाला जर ही बातमी काय वाटते या बातमीबद्दल तरी कमेंट्स करा, खरी वाटते की खोटी वाटते याबद्दल सांगा. मी यावरचा जो शासन निर्णय आहे त्याबद्दलचा शासन निर्णय दाखवूनसुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ बनवून आणणार आहे आणि ही माहिती जी आहे एकदम खरी आहे. ही गोष्ट जी मी तुम्हाला करायला सांगितली आहे नक्की करा. तुमचं जे हयातीचं प्रमाणपत्र आहे नक्की तहसील कार्यालयामध्ये जाऊन तिथं जमा करून द्या, म्हणजे तुमचे जे समोरचे जे येणारे अनुदान आहे ते तुमचं थांबणार नाही. तर.